आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. सावरोली गाव शिवसेनेचा बालेकिल्ला, बैलमारेंनी सांगितले, आमदार थोरवे म्हणाले. तर गोविंद बैलमारे राष्ट्रवादीच्या चिन्हावर जिल्हा परिषद सदस्य झाले. खासदार सुनील तटकरेंचा आमदार थोरवेंना टोला लगावत आठवण करून दिली आहे. प्रथमच राजकीय विरोधक थोरवे आणि तटकरे एका व्यासपीठावर. सावरोली ग्रामपंचायतीनं उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाचं लोकार्पण रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर करण्यात आले. खासदार सुनील तटकरे आणि आमदार महेंद्र थोरवे या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकाच व्यासपीठावर आल्याचं पाहायला मिळाले. या कार्यक्रमात शेजारी बसणे आणि बोलणं मात्र दोघांनीही टाळलं होतं. सावरोली गाव शिवसेनेच्या बालेकिल्ला असल्याचं गोविंद बैलमारे यांनी सांगितलं असल्याचं आमदार महेंद्र थोरवे यांनी भाषणात सांगत राजकीय वळण देण्याचं काम केलं. एकेकाळी गोविंद बैलमारे माझ्या पक्षाच्या चिन्हावर निवडून आल्यात याची आठवण आहे असा टोलाच आमदार थोरवेंनी लगावलाय. तुम्ही आम्ही समाजात काम करत असताना वास्तवतेचं भान ठेवून काम केलं पाहिजे अशी जणू काय समजच तटकरेंनी अप्रत्यक्ष दिल्याची खमंग चर्चा कार्यक्रमाप्रसंगी सुरू होती.
आणि हिंदू नवीन वर्षाची सुरुवात आजपासून होत असते. गोविंदजी बेलमारेंनी मला या ठिकाणी सांगितलं की सावरोली गाव हे पूर्वीपासूनच शिवसेनेचा असणारा बालेकिल्ला आणि या परिसरामध्ये हिंदू विचारांचे सगळे असणारे ग्रामस्थ या परिसरातून आतापर्यंत आपण तिथीप्रमाणे गावातून असणारी मिरवणूक शिवजयंती मोठ्या उत्साहात या ठिकाणी प्रथेप्रमाणे दरवर्षी साजरी होत असते. परंतु याच आता नव्याने युवकांनी या ठिकाणी लोकवर्गणीतून हा ऐतिहासिक शिवस्मारकाचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
माझ्या आजोळी मला यायचं मिळालं, हे नेहमीच येते येताना मनापासून समाधान वाटतं. हा संतोषजी, तुम्ही या ठिकाणी आहात. एकेकाळी गोविंद बैलमारे माझ्या पक्षाच्या चिन्हावरती जिल्हा परिषदेवरती निवडून गेले होते, त्याची मला आठवण त्या ठिकाणी आहे. शेखर वालेकर सुद्धा निर्वाचित झाले होते, त्याची आठवण आहे. शेवटी तुम्ही आम्ही सर्वजण समाज जीवनामध्ये काम करत असताना वास्तवतेचं भान ठेवून आपण ज्यावेळेला काम करण्याचा प्रयत्न करतो त्याला शिवप्रेमी आणि शिवभक्त आणि शिवविचार काय असू शकतात याला दिशा देण्याच्या कामाला आपण निश्चितपणाने उतराय.
कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी खासदार सुनील तटकरे यांना अलिबागच्या कार्यक्रमात बोलताना औरंगजेबची उपमा दिल्यानं वाद निर्माण झाला होता. तटकरे आणि थोरवेंमध्ये टोकाचा वाद असताना सावरोली गावातील शिवसृष्टी लोकार्पण सोहळ्याच्या कार्यक्रमात पहिल्यांदाच आमने सामने आले होते.
दोघांमध्ये टोकाचा राजकीय वाद असताना दोन्ही नेते एकाच व्यासपीठावर असल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्यासह राष्ट्रवादीचे अनेक नेतेही यावेळी उपस्थित होते. शिवसृष्टीच्या लोकार्पण कार्यक्रमात सावरोली गाव शिवसेनेचा बालेकिल्ला असल्याचं गोविंद बैलमारे यांनी सांगितलं असल्याचं आमदार महेंद्र थोरवे यांनी भाषणात सांगितल्यानं राजकीय विरहित कार्यक्रमात वादाची ठिणगी पडली. गोविंद बैलमारेंना राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरती निवडून आणलं तेच सावरोली गाव शिवसेनेचा बालेकिल्ला असल्याचं आमदार थोरवेंनी सांगत खासदार सुनील तटकरेंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास सांगत हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, तरी स्वतःच्या राज्याला भोसलेंचं राज्य म्हटलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना पन्नास वर्षाचं आयुष्य मिळालं. दक्षिण उत्तरेत लढाया करताना तह करावे लागले. विषंड तह करताना पुन्हा गड किल्ले कसे घेता येतील याचे शौर्य अभूतपूर्व ठरले. आग्राला छत्रपती शिवाजी महाराज गेले तेव्हा औरंगजेबाच्या किल्ल्याला दोन दरवाजे होते, एक खाजगी दिवाणी, दुसरा दिवाणी आम. यामधून जन जाताना मान खालं घालून जावं लागतं, ते तेथूनच महाराजांना बोलवण्यात आले. त्यावेळी दरवाजाची उंची अडीच ते तीन फूट होती. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज मान खाली घालून नाही तर पहिले पाय आत दाखवून पाठीवर गेले. हा शौर्याचा इतिहास सांगत चांगले टोले खासदार सुनील तटकरेंनी लगावले होते. खासदार सुनील तटकरेंनी अभ्यासपूर्ण भाषणातून केलेल्या टोलेबाजीची चर्चा सुरू आहे.
सर्वसामान्यांच्यासाठी, रयतेसाठी, जनतेसाठी केलेलं ते त्यावेळेला त्यांनी केलेलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी दिवाणे आम या ठिकाणी बोलवलं. कारण दिवाणे आम या ठिकाणी गेल्याच्या नंतर आपल्यापैकी कोणानी जर का आग्राचा किल्ला पाहिला नसेल तर तो मुद्दाम पाहायला जा. छत्रपती शिवरायांनी दाखवलेलं धाडस चारशे वर्षाच्या नंतर तुमच्या आणि माझ्या रोमारोमामध्ये किती अभिमान निर्माण करणार आहे हे तिथे गेल्याच्या नंतर आपल्याला पाहायला मिळेल. तो दरवाजा अडीच तीन फूट उंचीचा आहे, कारण त्या औरंगाच्या दरवाजामध्ये जाणारा प्रत्येक जण वाकून जायला पाहिजे अशी व्यवस्था त्या ठिकाणी होती. छत्रपती शिवरायांच्या क्षणार्धात हे बाब लक्षात आली, पण छत्रपती शिवराय त्या दरबारामध्ये प्रवेश करत असतानाच मान झुकून त्यांनी प्रवेश केला नाही, तर अशी दोन्ही पाय वाकून असे पाय टाकून पाठीमागे पाठ करून छत्रपती शिवराय गेले आणि पापी औरंग्याचं त्यांनी जे पाहिलं तर त्यांनी त्यांना पाय दाखवून ते त्या देवाने आम दरबारामध्ये गेले. हा छत्रपती शिवरायांचा शौर्याचा आत्मविश्वासाचा विचार तुम्हाला आणि मला देशाला निश्चितचपणाने प्रेरणा देणारा त्या ठिकाणी ठरतोय. शिवरायांना मानाचा मुजरा करण्याची अलौकिक अशी संधी माझ्या तमाम सावरोलीकर गावास्थाच्या ग्रामस्थांनी या ठिकाणी दिली.
शिवस्मारक उभारण्यासाठी गावातल्या तरुणांनी पुढाकार घेतला. गावातल्या दानशूर व्यक्तींनी आपापल्या परीने त्याच्यामध्ये योगदान दाखवलं. ज्या कारणासाठी छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्यांनी स्वतःच्या राज्याला कधी भोसलेंचं राज्य म्हटलं नाही, हे रयतेचं राज्य आहे असंच इथं प्रतिपादन केलं. त्या रयतेच्या राजाला आज मानाचा मुजरा करण्याचं संधी सगळ्या शिवभक्त नागरिकांच्या माध्यमातून तुम्हा मला सर्वांनाच या ठिकाणी मिळते. छत्रपती शिवरायांचा.